आज ठीक 4 वाजता बिळूरमध्ये कर्नाटकचे फायर ब्रँड नेते आमदार बसनगौडा पाटील यांची 4 वाजता जाहीर सभा होणार आहे. त्यासाठी जनकल्याण संवाद यात्रेचे प्रमुख, जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील साहेब आता बसरीमधून निघालेले आहेत. थोड्याच वेळात ते बिळूरमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर 4 वाजता आमदार बसनगौडा पाटील यत्नाळ हे बिळूर नगरीमध्ये येणार आहेत. त्यासाठी सर्वांनी या जाहीर सभेसाठी उपस्थित राहून यत्नाळ बसनगौडा पाटील यांचे निवेदन आणि संदेश आपल्या बिळूर गटातील आणि संपूर्ण जत तालुक्यातील नागरिकांसाठी त्यांचा आवाहन काय करणार आहेत, त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहून आपल्या माता भगिनी आणि सर्व बंधू भगिनी उपस्थित राहावे असे आम्ही नम्र विनंती करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.